नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? ते मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सर्व सुखी आनंदी राहू हीच देवाला मी प्रार्थना करते. माझी कामं धावपळीची खूप चालू आहेत, कारण पडदे धुतलेत आज मी. आणि आज बघा, तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला इतका आनंद भेटेल का नाही, खूप छान वाटेल माहिती आहे का. आज खूप सारे वेगवेगळेही मी व्हिडिओ पण पळवलेत आणि फटाफट चला मी पडदे पण लावून घेतले, धुतलेत. आणि कारण का नाही आज हे का मी चेहऱ्याला पण लावून घेतलं. चला आता इथून पुढं तुम्ही पुढं बघायचं गायू किती करामत करते, रुसते, पप्पा येतेत, सोनू बघा काय म्हणतो तुमच्यासाठी. तर हे गायूसारखंच फ्रॉक कस्टमरचं कुणालाही विश्वास होत नाही, आपल्या मराठी ताईंना म्हणा. <clears throat> ती ग्रुपमध्ये टाकल्यानंतर कधीतरी टाकते ग्रुपमध्ये. आणि मी आता फ्रॉक शिवणार आहे. हे फ्रॉक नाही, 5 मीटरचा कपडा आणलेला कस्टमरने, 5 मीटर कपडा आणला, त्यात 2 मी टॉप शिवलेत, एक जीन्सवरचा आणि एक लॉंग टॉप, आणि दोन्हीला बाही मोठी. मग त्यात एवढा कपडा वाचला आहे. तर ती म्हणती शेजारची कोण मुलगी आहे वाटतं, तर माझ्या गायूचा बघितला सेम, माझ्याकडून लिंक पण घेतली ह्या कपड्याची, तर मी देऊन टाकले. लिंक घेतल्यावर का नाही त्यांनी सांगितलं की फ्रॉक शिवून सेम तुझ्या मुलीसारखं हेअरबँड आणि फ्रॉक. तर मी काय म्हणलं ठीक आहे कपडा बघते आधीगर. ती म्हणली किती बसेल तसंच चुन्नट वगैरे म्हणजे प्लेटा वगैरे किती बसतेत का नाही तेवढ्यात, छोटीशी मुलगी आहे तुमच्या गाई एवढी म्हणली मला, आणि कटिंग करून शिवून दे मला, कसं पण कर आणि बसव. आणि हेअरबँड पण त्याच्यात गायूसारखाच हेअरबँड म्हणली सेम टू सेम अशीच पाहिजे. आणि ही असं फ्रॉक बघून तिला इतका आनंद भेटला का नाही, त्यामुळं तिनं सांगितलं की मला तू करून दे शिवून, काय पण कर, तुझ्या मुलीला जसं शिवलं आहे ना. आणि आता येतात नवीन नवीन ताई, UPचे म्हणा, बिहारचे म्हणा, आपल्याकडचे, तर माझ्याबद्दल म्हणतात ना, तर येतात त्यांनी फोटो बघतात, त्यावेळी म्हणतात की नाही ताई तू नाही शिवलं. तर माझ्या गाईचं घातल्यानंतर म्हणतात हो स्कर्ट सगळेच, तर विश्वासच होत नाही त्यांना. तर ही पण कस्टमर असंच म्हणत होतं, मला तर विश्वासच होईना, इतकी सुंदर सुंदर तू फॅशन डिझायनर आहेस, तू जसं पाहिजे तसं शिवून ब्लाऊज म्हणतेस, फ्रॉक, लेहंगा वगैरे, गाऊन वगैरे सगळं येतं तुला. म्हणजे सगळेच म्हणजे माझ्याबद्दल ऐकून खूप हे होतात. मग स्वतः शिवायला टाकतात, सगळे म्हणतात आजपर्यंत आम्ही ना असे फ्रॉक वगैरे असं वाटत नव्हतं की असे शिवतात, कारण शिवलेले इथं तिथं खूप सारे त्याच्यात मिस्टेक असतं फ्रॉकमध्ये म्हणा कशातही, तर त्यासाठी खूप पसंत करतात माहिती आहे. कारण मी शिलाई आता 21-22 वर्ष होत आले एवढीशी असतानापासनं. तर चला बोलत बोलत कटिंग पण केले फ्रॉक. आणि हो का फ्रॉकचे मी जे पण आहे ह्याचं आता मला हेअरबँड बनवायचं आहे. फ्रॉकमध्ये जेवढे चुन्नट पडले तुम्हाला दाखवीन मी, सेम गायूसारखाच मागितला. हे का इलास्टिक लावली ह्याच्यात मी, आणि ही डोक्यावरचं हेअरबँडचं फूल पण बनवलं म्हणजे बो, आणि जसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी, आणि सेम मॅचिंग करणार आहे. ओके, तर तुम्हाला कसा वाटतोय? एवढीसच कपडा राहिला बघा, ती बघा फ्रॉक तुम्हाला दाखवते, किती प्लेटा बसल्या, कसा बनला.
सेम गायूची कॉपी केली बाळाने त्या. तर बघू शकता, <clears throat> गायूचा पण असाच बनवला आहे ना. तर बघा कसा वाटतोय फ्रॉक, आवडला का नाही? तर गायूचा सेम टू सेम हे बघा, असं खाली मी इंटरलॉक केलेलं आहे, ठीक आहे. पिको केलं आहे. पिको पिको केल्यावर थोडंसं और म्हणजे अजून छान वाटतं. जसं तिनं पिलू गायूचं बघितलं, ती म्हणली, "कुछ फरक नहीं चाहिए, सेम टू सेम ऐसे चाहिए." तर मला इथं एक बो लावायचा आहे गायूसारखा गळ्यापाशी, गळ्याच्या खाली आणि त्याच्यावर एक बटन लावायचं आहे. आणि त्यासाठी मला कपडा पण वाचून वाचून, कारण ऑलरेडी मी पायपिंग हे जी केली बघा, मागच्या साईडला एक हे लावायचं आहे आणि दोन नॉट बनवले, त्यातच जोडून कपडा वाटत पण नाही की मी जॉईंट लावला आहे. आणि नेव्ही ब्लू त्याला मी पायपिंग केलेली आहे. तर चला, आता फ्रॉक बनवून रेडी आहे, स्वयंपाक बनवून घेते. आणि स्वयंपाकमध्ये का नाही चपात्या घेतलेत बनवायला. आणि त्यानंतर बघा की काय, आता चपाती घेत म्हणजे येणार आहेत, फौजी साहेबाचं टायमिंग झालं ना, त्यासाठी मला मधीच सोडावं लागलं ती. आणि तुम्हाला मी दाखवते शेवटला फ्रॉक कसा बनला आहे, त्याचा हेअरबँड कसा आहे.
रडत. तर हे अशा बनवून, अच्छा रुक रुक, दिखाती हूँ तुम्हें भी उधर कॅमेरे में. तर गायू म्हणती, मी थकते ना अभ्यास करून. म्हणजे टीव्हीला अजिबात थकत नाही गायू, पण ह्याच्यामध्ये का नाही लई थकते बरं का. दाखवते सोनूने हे कसं केलंय. हो का, चपात्या ठे, फुलके ठेवी, एका हातात मोबाईल आहे. ओ नो, बिघडली बिघडली. हां, केलं व्यवस्थित. हो का, हो का, हां. हे का, सोनूनं पोछा लावलाय सगळीकडं, इकडं सगळे. हे का, भूत बघितलं का? रडतंय. थांब तू. लाली में पड़ा है. ये देख, उधर ही है. डेली का जहाँ पे है उधर ही है. देख, इकडंच किचनचं राहिलंय आपलं तेवढं. बघ बारकं. स्पेलिंग के साथ बताना है मुझे, ठीक है? स्पेलिंग के साथ. सगळीकडे साफसफाई झालेली आहे. आ दादा बघा पोछा लावतोय. दादा लावलंय, मी कामाला लावले. तर आत पिलू शाळेला, म्हणजे सोनू शाळेला नसला की घरातली कामं मदत करतो मला, ठीक आहे. सगळ्याला शिकवण्याचं चाललंय. भांडी पडलेत, हो का, खूप सारे भांडी पडलेत. तेलाची बॉटल वगैरे खाली झालेत, भांडे पडलेत, एवढे घासलेले आहेत. वर परत नाश्त्या ह्याच्यावर ठेवलेले आहेत बाकीचे. चला, फुलके बनवून घे. तर किचनमध्ये आले. एक्झॉस्ट फॅन बंद करू आपण, कारण हे बघा, किचनचं सगळं क्लीन केलेलं आहे, भांडी वगैरे सगळेच असे. आणि किती भांडी भरून ठेवलेत बघा मी घासून. इकडं पण अजून खूप सारे भांडे आहेत माझे, बॉक्समध्ये भरलेलं आहे. आणि हे बघा, कैची हे धुवायला टाकलेली आहे. धुतलाय क्लीन. ओटा वगैरे रोज मला डेली घासावा लागतो. मी म्हणजे डेली माझं असतं बरं का. तर इंडक्शन वगैरे हे बघू शकता. तर बघा, अरे अरे चाललेलं आहे तिकडं. तर चपात्या वगैरे जेवणाचं दाखवते. जेवण पण बनवून घेतलेलं आहे. पप्पा येणार आहेत गाईचे आता जेवायला. तर बघा, चपाती, फुलके सगळे गरम, वाफ सुटलेली आहे.
हे बघा, दही आहे आपली 1.5 लिटर लावलेली रात्री, आता फ्रीजमधनं काढून बाहेर ठेवली. आणि ही बीन्स भाजी बनवली मी, बीन्सची सुकी भाजी. हां, झाकून देऊया. बीन्सची आहे. आ सोनू बघ.
अरे.
सोनू बघा कसा लपतोय. सोन्या, सोनू, सोनू का लपतोय बरं काय माहित. देखा ना, कितना हैंडसम लग रहा है बेटा मेरा. देखो, कितना हैंडसम लग रहा है. नजर लग जाएगी. नजर नानी और मौसी निकालती है पागल, निकाल के फेंकती है. मेरे लाल को किसी की नजर ना लागे, ऐसे करती है नानिया, फिर मौसिया. बस हो का? लाल क्या चाहिए खाना?
नमस्ते सबको. तो अभी मैं खाना खाने आया.
तर लंच घेईल तो आता तिथून तो ले रहा है. इसमें पानी भर देना, फ्रीज में रख देते बोतल एक दो तीन, ठीक आहे. तर लंच घेतो सोनू. आता जेवण घ्यायला लागलाय. क्या कर रहा है? पाणी भर देगा. आता किशाचं बघायचं का की आता बघ घेते कटिंग करण्यासाठी. हो का? बघितलं का महाराणी कशी आहे? अच्छा, डोरेमोन आ रहा है वो. तो तूने हाय कर जल्दी. पढ़ाई में क्या क्या क्या
पढ़ाई
में क्या क्या किया? 1 to 100.
1 to 100 को भी किया था.
A to Z.
A to Z.
वर्णमाला, वर्णमाला बोलो. बंद करू. वर्णमाला. और ये वेजिटेबल्स, फ्रूट्स ये पीछे है और उधर बर्ड्स, बर्ड्स चार्ट. हाँ, सब केले. हाँ, सगळं केलंय बरं का गायन. क्या? चल चल, लेके आ, क्या चाहिए तुम्हें?
कटोरी से मुझे रोटी चाहिए.
कतुदी से? चलो, कतुदी लेके आ जाओ.
कटोरी.
चलो, कतुदी लेके आ जाओ. तर आपली साफसफाई सगळी झालेली आहे. बघा बघा. हा, कत्तू कत्तू चले कत्तुले कत्तुले है.
तू तो ले लिया हमने.
कत्तू दुसरे होत आहे का? संगलूस संगलूस.
हाँ, ये होता है.
अगं बया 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 बया, आता का करावं, आता का करावं? दादा बघा कसा ठेवून गेलाय दादा. हा दादा, असा का? बघा, गाईचं आपलं जेवण आहे, गाईचे जेवण.
इधर नहीं, इधर नहीं लगाना.
हा, अच्छा. बा, आता गायू खाऊ खाते हं? भाजी नाही खात के हं?
हाँ.
सशी सशी खाते का? बघा, जेवण घेऊन चालले.
सही है.
इतने से ठीक है, हंगलू जाती हंगलूस हंगलूस फिर. बघा दादा कसा खातोय सुनो.
बघा, केशव आणि दादा जेवते. किशा, जेवण दी का पिली ती का पिली ती? मैं खाना खा रही हूँ, बोलो. सॉस भी नहीं दिख रहा बोलते. चला आता आले भापी आ गई. किसी तेरी भापी आ गई, देख. पागल झाले ते आता. खवलू खाते खवलू. ते आता टीव्हीत पागल झाले टीव्हीत. बघितलं, टीव्हीच्या नादात जेवाय बसलंय.
तुझे साहेब आता जेवण गेले ड्युटीवर. मी पण जेवले, गायू, सोनू, पिलू पण जेवले. गायू पिलू पण आली शाळेतून. तर इथं मी बसले शिलाईला, कारण इंटरलॉक आणि तीन रेडीमेड टॉप आहेत, इमर्जन्सी द्यायचे आहेत मला फिटिंग करून. तर त्यासाठी मी इथं घेतलं आहे फिटिंग करून आणि इंटरलॉकसुद्धा ह्याच मशनीला वापर करते, इंटरलॉक आणि फिटिंग असली तर, कारण का त्याच्यात धागा लावावा लागतो ह्याच्यात लावायचा म्हणून. तर चला, फिटिंग पण झाले. त्यानंतर का नाही गायूसारखा सेम टू सेम कॉपी मी फ्रॉक असा शिवला. हो का, हेअरबँड असा शिवला, त्याच्यावर मोती पिलूने लावले आणि फुल एक बो अट्रॅक्टिव्ह सुंदर दिसण्यासाठी नेव्ही ब्लू मी ते पायपिंग केली. तर बघू शकता, हेअरबँड मॅच होतं आहे का? सेम गायूची कॉपी आहे. आणि आवडला का नाही फ्रॉक सांगा, व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.